नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आमच्या घरगुती स्वाद या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण करणार आहोत veg pulao. तो कशा प्रकारे करायचा हे आपण बघूया. रेसिपी सुरू करूया. तर सगळ्यात पहिले आपण घेतलेला आहे एक एक बटाटा, दोन कांदे, एक टोमॅटो चिरून, एक आपल्या आवडीनुसार कोबी आणि फ्लावर, एक शिमला मिर्च, थोडीशी कोथिंबीर, इकडं अद्रक लसूण पेस्ट, थोडेसे काजू आणि खड्या मसाल्यामध्ये आपण घेतला आहे चक्रीफूल, तमालपत्र, लवंगा, छ काळी मिर्च, जिरे. इकडं मसाल्यामध्ये आपण घेतला आहे गरम मसाला, घरचा मसाला, बिर्याणी मसाला आणि कश्मीरी लाल मिर्च. आणि इकडे थोडासा वाटाणा, इकडे ब भिजवलेलं सोयाबीन आणि इकडे भिजवलेले तांदूळ. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही तांदूळ घेऊ शकता. पहिले आपण कुकरमध्ये तेल टाकूया, दोन चमचे तेल. तेल आता तापलेलं आहे, तर आपण आता कांदा टाकूया. ते थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आता एक चमचा तूप टाकायचं. आता कांद्याला चांगला सोनेरी रंग आला आहे, तर आपले खडे मसाले आता टाकून घेऊया. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. आता हे सर्व करताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता सर्व मसाले टाकून घेऊया. मसाल्यांना तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेऊया आणि त्यानंतर लगेच कोथिंबीर टाकूया. आता टोमॅटो टाकूया.
आता आपण दोन चमचे दही टाकणार आहोत. दही हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, पण दह्याने भाताला चांगली चव येते व भात सुट्टाही होतो. मसाल्यांना आता चांगल्या प्रकारे तेल सुटलं आहे, तर आपण आता त्याच्यात थोडेसे काजू टाकून घेऊया. आता सर्व प्रकारच्या भाज्या आपण टाकून घेऊया. आता चांगल्या प्रकारे हलवून घेऊया. भाज्या चांगल्या मऊ होईपर्यंत परतून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून त्यांचा कडवट कडवटपणा निघून जाईल. आता आता आपण सोयाबीन टाकणार आहोत. तर सर्वप्रथम सोयाबीनमधलं सर्व पाणी निथळून मग कुकरमध्ये टाकायचं. इथे तुम्ही बघू शकता की अर्धा तास झालेला आहे तांदूळ भिजू घालून. इथं मस्त फुगलेला आहे तांदूळ. तर मी इथे बासमती तांदूळ घेतला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तर आता आपण तांदूळ याच्यात टाकूया.
तांदूळ चांगले परतून घ्या. तुम्ही यात जेवढ्या जास्त भाज्या घालता तेवढ्या जास्त भाताला चव येईल. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसारही घालू शकता. आता आपण यात पाणी टाकून घेऊया. तुम्ही जितके वाटी तांदूळ घेतले आहे त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं. तर इथं मी दोन वाटे तांदूळ घेतलेत, तर चार वाटे पाणी टाकणार आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया. आता कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवर आपण तीन शिट्ट्या घेऊया. आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. भाताचा खूप छान वास येत आहे. फायनली आपला veg pulao तयार आहे. किती छान झाला आहे तुम्ही बघू शकता. तर तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कसा झाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.